छत्रपती शिवाजी महाराजेबाचे अननवी हाल करून त्यांची हत्या केली मान काफी तरी चालेल पण मी इमान विकणार नाही असा म्हणणार कोणता छत्रपती संभाजी महाराज एक व्यक्तिमत्व आणि त्या छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये जी गद्दारी आपल्या छत्रपतींच्या सोबत झाले ती तुम्ही सहन करणार आहात मला इकडे बोलण्याची गरज नाही या गद्दाराला असं गाडून टाकलं पाहिजे सगळीकडे म्हणजे एक ग्राहिरी इथले गद्दारी घेऊन त्या तिकडे हे मला तुम्ही सत्ता तुरीत कसले हिंदुत्व काय म्हणाले महाराज विचार सोडले काय विचार सोडले महाराज साहेबांनी कधी भाजपची पालखी मी आजन्मवाहीन त्याच्यासाठी मी जन्म दिला आहे असं कधीच म्हटलं नव्हतं आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहोत मोदींचे भक्त आम्ही नाहीत आम्ही सोडलंय ते भारतीय जनता पक्षाला सोडलेलं आहे हिंदुत्व आम्ही सोडू शकत नाही कदापी सोडणार नाही पण कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता आम्ही अभिमानाने सांगतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजी रायंत्र शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे हा गद्दारांचा महाराष्ट्र येऊ हो देणार नाही आणि संजय जी तुम्ही संजय राऊत तुम्ही आता एक क्लिप ऐकवली काय बोलत आपले पंतप्रधान शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हा लिडर नाही हा डीलर आहे डीलर डील कोणी केलं फडणवीस जी तुम्ही केलेलं आहे डील आणि आज मी त्या बातम्या बात वाचतोय टी व्ही बघण्याची आता सोय नाही प्रवासामध्ये पण अशोक प्रवास म्हणाले असं मी वाचलं की काँग्रेस तोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं भाजपात जायचं केलं मी विचार केलेला ना नाही असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होता की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे आता अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेत पाठवणार आहात का कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू पंतप्रधानांनी सांगितलंय की आम्ही शहीरांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू हे मी उघडपणा आम्ही बोलतोय याच आता भाजपामध्ये काय चालवलं काय तुम्ही हा जो काय कारभार चालायचा अजूनही इतके वर्ष झाल्यानंतर जे निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतले होते गुंडेवारीचा निर्णय असेल समांतर जलवाहिनीचा असेल त्याच्यासाठी जे आता आम्हाला सांगितलं कारण नगरची महापालिका महानगरपालिका मी तेवढी सक्षम नव्हती आता सुद्धा नाही म्हणून त्यांच्या वाटायचा जो काही हिस्सा आहे तो राज्य सरकारने घ्यायचा असा निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतला होता काय झालं त्याचं पुढे गेले पाहिजे बरं गेल्या सप्टेंबर मध्ये इकडे जी मंत्रिमंडळाची बैठक घेतली घेतली होती ना आणि का किती हजार कोटी मराठवाड्यासाठी खर्च करण्यास सांगितलं पंचेचाळीस हजार कोटी रुपये मग काल श्वेत पत्रिका सप्टेंबर झाला ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी आला पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपैकी किती रुपये खर्च केले किती योजना तुम्ही नव्याने केल्या किती योजनांना तुम्ही पैसे पुरवले याची पत्रिका काढा कळूया असा पाहिजे करावं नुसतं तुम्ही ढोम आणायचं करायचं निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या घोषणा चा। करायच्या शहरासाठी काय केलंय शहराच्या कचऱ्याचा प्रश्न जो आम्ही सोडवत होतो सोडवत आणला होता आता त्याची परिस्थिती मला कल्पत नाही काय शहरात रस्ते आपण सोडवत होतो पाणी प्रश्न सोडवत होतो गुंठेवाडीचा प्रश्न सोडवत आणला होता हे तर राहिलं बाजूला पण मधल्या काळामध्ये संभाजीनगर मध्ये मध्ये मृत्यू झाले नांदेड मध्ये झाले मध्ये झाले ठाण्यामध्ये झाले औषधा अभावी मृत्यू झाले आता ते तिकडे बोंबरतायत मुंबई महानगरपालिकेच्या नावाने अरे शरम वाटली पाहिजे या नानायकाला ज्या मुंबई महापालिकेचं कौतुक जागतिक सरावती झालं मुंबई मॉडेल म्हणून त्याचं कौतुक झालं त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये करोना काळात घोटाळा झाला का आणि झाला म्हणून ते काढतायत आज करोना नाही काही नाही तरी सुद्धा नगर मध्ये मृत्यू झाले नांदेड मध्ये झाले नागपूर मध्ये झाले या मिन्यांच्या ठाण्यामध्ये झाले याला जबाबदार कोण कोणाचं पाप आहे आता जर कुठलीच साथ नाही ना पक्षांतराची साथ आहे या सगळ्यांना पक्षाघाताचा झटका आलाय की काय असं वाटतंय विधा पक्षाने सगळं काही दिलं तरी पक्षाघाताचा झटका आलाय म्हणून पक्षांतर करताय याच्यावरती इलास काही नाही इलास म्हणजे घालायचंच म्हणजे यांना गाडायचं मोदीजीना वाटते की आता एक भारतरत्नाच त्याने बाजार मांडलेला बाजारच आहे दुसरं काय त्यांच्या मनामध्ये येथे त्यांना असं वाटतंय की आला भारतरत्न दिलं म्हणजे ती सगळी मतं त्या समाजाची मतं आम्हाला मिळाली बिहारमध्ये कर्कुरी ठाकूरना दिलं करण सिंगना दिलं सगळ्यांना देत आहे स्वामीनाथनं दिलं पण स्वाभिनाथनं जर तुम्ही भारत रत्न दिला असाल आणि दिलंय अभिमान आहे आम्हाला या सगळ्यांबद्दल तुम्ही ज्याना ज्यांना रत्न दिलं त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच करणार नाही सगळी मोठीच माणसं पण तुम्ही स्वामीनाथन् भारतरत्न दिल्यानंतर काय म्हणून मी कालच्या सुद्धा माझ्या भाषणात बोलले हरी तर क्रांतीचा ता जना म्हणजे नेमकं केलं काय स्वामीनाथन नीतीने जो आयोग स्वामीनाथनितींचा होता स्वामीनाथन आयोग त्या आयोगाच्या ज्या काही शिफारशी होत्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी शेतकरी जगला पाहिजे हरित क्रांती अशी तर होत नसते नुसतं काहीतरी झाडाला पाणी घालायचं म्हणजे हरित क्रांती झाली असं नाहीये शेतकरी जगला तर हरित क्रांती होईल जो शेतकरी आपल्याला सगळ्यांना जगवतो तो जगला पाहिजे म्हणून स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी सांगितल्या होत्या त्या शिफारशी मोदीजी त्या त्या लागू करत शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्यांनी ज्या काही केल्या त्या तमाम माझ्या देशात त्या शेतकऱ्यांसाठी लागू करा तर आम्ही तुमचं कौतुक करू नुसता विक्रम नाही त्याचा पराभव करायला लागेल शेतकऱ्यांना सुद्धा ज्या काही त्यांनी भुलताफा मारल्या होत्या मी ग्रामीण भागात का हा थोडा शहरी भाग आहे शहर म्हटल्यानंतर इकडे शेतकरी कमाई आणि कामगार जास्त असतात तरी सुद्धा तुमचे किंवा तुमच्यापैकी काही शेतकरी असतील तुमचे सगळे रुपयामध्ये पीक विमा म्हणून त्यांनी घोषणा केली होती किती लाभ झाला ज्या काही नैसर्गिक आपत्त्या आल्या त्याच्यात पंतप्रधान तर आले नाहीच पण राज्य सरकारने तुम्हाला किती पैसे दिले मदत केली हे मला तुम्ही सांगा काहीच नाही कामगारांकडे म्हणताना हे काही चौदा साधी सांगितलं होतं मोदीजींनी की दोन कोटी दरवर्षी दोन कोटी रोजगार मी भारतामध्ये देईल संभाजीनगर मध्ये किती लोकांना रोजगार मिळाले हे मला हात करून सांगा उलट ज्या काही होत्या त्या कंपन्या बंद झालेल्या आपल्या राज्यामध्ये जे काही उद्योग येत होते, होते ते येणारे उद्योग आणि असलेले उद्योग मोदी गुजरातला घेऊन गेले का हो महाराष्ट्र महाराष्ट्र वरती तुमचा एवढा राग आमचा गुजरात वरती राग नाहीये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गुजरातची लोक मात्र बांधव पिढ्या पिढ्या राहत आहेत आमच्या बरोबर ते सोबत आमचं काम करताय वेळ प्रसिंटे आमचे माझं होऊन जात आहे पण तुम्ही जे काय घेईल ते गुजरातला गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल पण महाराष्ट्राने तुमचं काय घोडं बांधलंय काय महाराष्ट्राने पाप काय केलेलं सगळं तुम्ही गुजरातला घेऊन जाताय मुंबई बांधता डायमंड मार्केट जे मार्केट होतं ते गुजरातला घेऊन गेले सगळंच गुजरातला घेऊन जात आहे हे सगळं तुम्ही तिकडे घेऊन जात असताना एक लक्षात येत नाहीये गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये भिंत उभी करताय सगळी गुजरात आणि देशामध्ये भिंत उभी करताय ती भिंत उभी करू नका आणि भविष्यामध्ये घडणार पाप तुमच्या हातून आता घडत आहे कशाला आमच्यामध्ये भेट करताय आज आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या हक्काचं म्हणून जे काय मागतो आहोत आम्ही काही दिल्लीकडे भीक वालत नाही पण तुम्हाला शहरातल्या लोकांना थोडं कळलं पाहिजे की गेल्या आठवड्यामध्ये दक्षिणे राज्याने म्हणजे कर्नाटकाने दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं माहिती तुम्हाला कधी माहिती बातमी वाचली तुम्ही का आंदोलन केलं याचा काय तुमच्या कारण त्यांचे मुख्यमंत्री पण तिकडे गेले होते आणि त्यांनी दिल्लीत आंदोलन केलं ते आंदोलन एवढ्यासाठी केलं की साधारणतः प्रत्येक राज्यातून कर संकलन होतं आणि केंद्र सरकारकडे कर गोळा होतो त्याच्यापैकी आम्ही तुम्हाला किती देतो आणि तुम्ही आम्हाला किती देता देतात महाराष्ट्राचा जर का आम्ही हिशोब मांडला तर तुम्हाला धक्का बसेल ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रातून एक रुपया दिल्ली सरकारला जातो त्या एक रुपयातून महाराष्ट्राला रुपया रुपया किती पैसे येतात कल्पना तुम्हाला फक्त आठ पैसे फक्त आठ पैसे हे सगळं तुम्ही महाराष्ट्र ओरपडताय तुम्ही कर संकलन करता आहात महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला देत आहे महाराष्ट्रामध्ये असलेले उद्योग धंदे तुम्ही गुजरातला येत आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही माझ्या एक रुपयामध्ये फक्त आठ पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबा सोबत नाही जाते तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र त्या तुमच्यासोबत महान झुकेल अरे तुम्हाला आम्ही झुकवू पण आम्ही तुमच्या सोबत झुकणार नाही लढाई मी माझ्यासाठी लढत नाही ही लढाई मी तुमच्यासाठी लढतोय माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय मी निश्चय केलाय की आपल्या आघाडीचं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचंच येणारच आणि आणल्यानंतर हे माझ्या महाराष्ट्राचं आहे आठ पैसे नाही इमान पंचवीस ते पन्नास टक्के हिस्सा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे ही माझ्या आग्रह मागणी असतात एवढा जर का हिस्सा मला मिळाला तर मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त नेहमी करू शकतो शेतकऱ्यांना मदत नेहमी करू शकतो अशा अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना त्यांचे मानधन देऊ शकतो पोलिसांना मानधन वाढून देऊ शकतो सगळ्यांना महाराष्ट्राचा पैसा मी माझ्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी वापरू शकतो हा माझ्या महाराष्ट्राचा म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा हक्काचा पैसा आपल्याला परत की नको हे तुम्ही ठरवा ठीके गेल्या वेळेला एक चूक झाली नको तो खासदार तिकडे निवडून गेला काय त्यांनी संभाजीनगरसाठी काय केलं महाराष्ट्रासाठी काय केलं <gio consumers> आमदार सुद्धा तिकडे गेलेले आहेत काय त्यांनी संभाजीनगरसाठी काय केलं त्यांना आपण निवडून गेलं होतं हे तिकडे सगळं देऊन सुद्धा तुम तुम्ही तिकडे गेलात आणखीन काय जायचं मी बाकी ठेवलं होतं मेंढ्याला तरी विचारं काय बाकी ठेवलं होतं सुराजे आता सैरे साहेब तुम्ही बोला त्याचं नाव पण मला घ्यायचं नाहीये महिलांना शिवीगार करणारी माणसं यांच्या मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसू शकतात आणि कोणत्या तोंडाने तुम्ही छत्रपतींचं नाव घेता त्या सुप्रियाला यांनी शिवी दिली होती तरी सुधा बेचरनपणाने यांच्या मंत्रिमंडळात ठेवला काय कोणती संस्कृती आहे कोणतं तुमचं हे हिंदुत्व तुम आहे याला तुम्ही हिंदुत्व मानता महिलांचा अपमान करणार करणार हे हिंदुत्व असू शकत नाही गोमूत्र झाली हिंदुत्व असेल जे आम्हाला मान्य नाही पण आमचं हिंदुत्व हे शिवछत्रपतींच आहे आमचं हिंदुत्व हे देशद्रोळी कोणी जरी असता तरी त्याला पासव लटकवणार आलं आमचं हिंदुत्व आहे आणि आमचं हिंदुत्व हे प्रत्येक घरातली चूल पेटवणार आहे आणि त्यांचं हिंदुत्व एक घर पेटवणार आहे म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मला तुमच्याकडे एक वचन पाहिजे की नुसत्या प्रचाराच्या सभेला मी येणार नाही मला मीडियाच्या सभेला सुद्धा इकडे यायचं आहे या संभाजीनगरवरती शिवसेना प्रमुखांचा अलोट आणि अपार प्रेम होता आणि त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की या शहराचं नाव मी संभाजीनगर करणार ते मी करून दाखवलेलं आहे जे जे मी बोलत आहे ते मी करून दाखवतो आणि ते मी करून दाखवलेलं आहे आणि आताच हे सगळं गुंडागर्दीचं राज्य आहे हे गुंडागर्दीचं राज्य त्याला देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही म्हणजे तिकडे परवा आपल्या एका तरुण कार्यकर्त्याची हत्या झाली गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्याबद्दल त्यांना विचारलं ते म्हणतात असं तुम्ही गाडी खाली कुत्रा जरी आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागा अरे नानायक माणसा तुला माणसाच्या जीवाची किंमत नाही आमचा एक चांगला तरुण कार्यकर्ता मारला जातो आणि त्याची किंमत तुम्ही कुत्र्यावरून करता तुमची तुलना करू लाड घ्या सोबत मी त्यांची तुलना कोणत्याही प्राण्यावर करणार नाही कारण सगळे प्राणी कोणाचाही कोणत्याही प्राण्याचा मी अपमान करू इच्छित नाही त्यांची बरोबर फडणवीसांबरोबर मी कोण कोणाचंही अपमान नाही करत पण निवडणुका आल्यानंतर तुम्हाला ही सगळी मतांसाठी लागतात माझ्या कार्यकर्त्याचा जीव जाताना तुम्ही अशोक चव्हाण बरोबर डील करत होता कुठे होते गृहमंत्री नव्हतेच मुंबई त्यावेळेला तुम्ही सगळे तुमचे हुडी वगैरे घालून हे अशी सगळी खोडाखोडीची रद्द करता आणि मोरीची तुमची गॅरंटी तरी काय की भ्रष्टाचार करा आणि भाजपा द्या मोदी गॅरंटी आहे ही गॅरंटी तुम्हाला परवडणार अरे तुम्हाला जी शेतकऱ्याने गॅरंटी दिली होती ती तुम्हाला आम्ही हमीभाव देऊ ती गॅरंटी विसरून गेले पण भ्रष्टाचाराने आम्ही संरक्षण देऊ ही कुठली गॅरंटी कोणत्या देशाचा पंतप्रधान असा भ्रष्ट मेळ व्हावा भाजपा पक्ष वाढवावा अशी गॅरंटी कोणता पक्ष देतो कोणत्या नेत्या देतो आणि मला तुमच्याकडे एक वेगळी अपेक्षा आहे याने जरी तिकडे शेण खाल्ला असला तरी माझ्या नगरचा निष्ठावंत मावडा त्यांच्या नादी राहणार हा विश्वास मला आहे आणि परत एकदा सांगतो ज्या शहराचं ज्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर आहे त्या जिल्ह्यामध्ये कद्दारा गाडल्याशिवाय हा मधा मावळा स्वस्त भाषणा हा मला विश्वास आहे आणि तुमच्या उत्साहा तुमच्या लोकांची पाहिल्यानंतर माझी खात्री पटलेली आहे की तुम्हाला देवेंद्रजी तुम्हाला जेवढे घ्यायचे भेकड आणि भाकड तेवढे घ्या तुमच्याकडे भीप सगळे गद्दार असतील आणि भले माझ्याकडे गुठबल असतील पण तुमच्याकडे भीभल गद्दार आहेत आणि आमच्याकडे मूठबर आहेत ते निष्ठावान आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही एक एक सगळे काँग्रेसवाले घेतात भाजपवाल्याने आता काळजी करायची गरज आहे भाजप आणि आर एस एसच्या लोकांना आता चिंता करण्याची आता गरज आहे कारण ज्या वेगाने सगळे काँग्रेसवाले घेत आहेत आणि एक दिवस असं हे तुम्ही येऊन ठेवा की भाजपचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेस मधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार नाही <laughs> कारण यांनी कधी काही विचार पेरलेच नाही तसप बीज सगळे बोगस बी बियाणे यांच्याकडे आहे ते हिंदुत्वाचं बोगस बी बियाणे काही नाही त्याच्यामुळे काही चुबवलं नाही आणि काही सुल नाही म्हणून यांना जसं आता मध्ये साहेब धोरण आम्हाला आणतात आणि माझ्या शेतकऱ्याची वाट करून टाकतात कांदा निर्यात कांदा आयात हे निर्यात हे आयात तुमच्याकडे काहीच विकत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या पक्षात सगळं आयात करावं लागतं तुमचा पक्ष हा श्रीरामाचा नाही तुमचा पक्ष हा म्हणता पक्ष झाला पक्ष आणि या आया पक्षाला खरा श्रीरामाचा पक्ष काय असतो मला खात्री आहे ते तुम्ही दिल्याशिवाय दाखवा ना जरा इथे जोरात घोषणा देत आहे छत्रपती शिवाजी महाराज ठीक आहे